श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळेच कर्मावर विश्वास ठेवून नशिबाचा हवाला देऊन शेवटी चूप बसतात. कर्म केल्याशिवाय काही पदरात पडत नाही हे एखादे लहान मूल सुद्धा सांगेल. त्यासाठी तुमची आमची कीर्तन प्रवचनाची बोधाची ग्रंथाची गरज नाही. पण पडलेलं पाणी साठवलं नाही तर प्यायचे वांदे होतात. एखाद्याने ते साठवलं तर पिंप गळका निघला, हेच ते नशीब. जगात सर्वच हातपाय हलवतात. प्राणी मात्रांना देखील सकाळीच तो पक्षासाठी बाहेर पडावे लागते. सगळ्यांना यथेच्छ खायला मिळेल असे नाही. काहीतरी दुसऱ्याच्या अन्नावर ताव मारून समाधान मानतात. एकाच घरात चार भाऊ राहतात, पण सगळेच धनवान राहत नाहीत. सगळ्यांच्या वाट्यात सारखीच मालमत्ता येऊन देखील फलप्राप्ती किंवा यश त्यांना सारखं मिळत नाही. एक सुखात तर दुसरे दुःखात अशीच परिस्थिती जगात दिसते. शेवटी जो तो नशिबाला दोष देत रडत असतो. सचिन विनोद यांनी क्रिकेट कारकिर्दीत एकाच वेळेस सुरुवात केली, पण हजारो कोटींचा मालक बनला एक तर दुसरा नोकरीसाठी वनवन फिरतो. कर्म तर दोघांनी केले, मग असं काय घडलं? त्यालाच आपण नशीब म्हणतो. कर्माबरोबर नशीब जोरावर असायला हवे तर मातीचे देखील सोने होईल, नाहीतर सोन्याची माती होईल. हा प्रश्न नसून कोडा आहे आणि हे कोडं अजूनही कोणाला सुटलेलं नाही. नशीब आणि कर्म या गोष्टींबद्दल जाणून घेताना थोडं कोलात खोलात शिरायला हवे. पहिली गोष्ट कोणती असते व नंतर कोणती असते, म्हणजेच यांना क्रम लावण्याची गरज आहे. मुळामध्ये कर्म सिद्धांतांप्रमाणे आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट येते ती आपल्या पूर्व कर्मामुळे. ही गोष्ट फक्त आपल्या आयुष्यात नाही तर आजूबाजूच्या जवळच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आढळून येते. म्हणजे फिजिक्समध्ये law of action and reaction हा अत्यंत महत्त्वाचा आहे. विज्ञान देखील हेच मानते, ही जगात कोणतीच गोष्ट कारणाशिवाय घडत नाही. पृथ्वी व इतर ग्रह ज्या पद्धतीने सूर्याभोवती फिरतात किंवा अत्यंत छोट्या अणुमधील इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन, प्रोटॉन ज्या पद्धतीने काम करतात त्या सर्वांना कार्यकारणाभाव लागू पडतो. ज्या वेळेला आपण म्हणतो हे माझे नशीब खराब आहे किंवा अमुक अमुक गोष्ट माझ्या आयुष्यात होतच नाही, तर मग त्यामागे कारण हे नक्कीच असले पाहिजे, नाही का? आपण किंवा इतर कोणी केलेल्या कर्मामुळे एखादी परिस्थिती आपल्या समोर आलेली असते. म्हणजेच ते कर्म केले नसले तर ती परिस्थिती आली नसती किंवा वेगळ्या पद्धतीने समोर आली असती. म्हणजे थोडक्यात काय, तर भविष्य काळामध्ये असणारे आपले नशीब हे आजच्या कर्मावर अवलंबून असते.
कारण नशीब किंवा परिस्थिती हे कर्माचे फळ असते. त्यामुळे आज आपण योग्य कर्म केले तर त्याचे फळ भविष्यामध्ये, भविष्य काळातील आपले नशीब नक्कीच उजळलेले असेल. त्यामुळे कर्माचा भाग यामध्ये सर्वात जास्त मोठा आहे. म्हणून नशिबापेक्षा जास्त कधीही कर्माला महत्त्व द्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. कर्म करून नशीब बदलता येते. जर तुम्ही कामच नाही केले तर तुमचे विचार, संपत्ती कशातच बदल होणार नाही. पण जर तुम्ही तुमचे काम इमानदारीने केले तर नशीब बदलता येते. शेवटी नशीब म्हणजे काय? तुम्ही घाम गाळून केलेल्या मेहनतीला लोकांनी दिलेलं एक नाव. कितीही मेहनत केली तरी शेवटी कुणी म्हणतं, यार ह्याचं नशीब छान आहे म्हणून ह्याला हे मिळालं, तेव्हा अगदी राग येतो. पण नशीब हे फक्त बनलेलं आहे आणि मी हे का करू शकत नाही? कारण माझ्या नशिबात संपत्ती नाही. मी आनंदी का राहू शकत नाही? कारण माझ्या नशिबात आनंद नाही. हा आपला विचार असतो. जर आपले विचार चांगले असेल तर नक्कीच चांगले होऊन जाते. जे स्फूर्तिदायक आणि जोशवर्धक असते ते वाचल्यावर, ऐकल्यावर खरोखर लोकांना त्यांच्या जीवनातील मेहनत, संघर्ष करण्याची प्रेरणा मिळते. आपण जे विचार वाचतो किंवा पुस्तक वाचतो ते वाचूनही आपल्यालाही आपल्या जीवनात एखादे स्वप्न निर्धारित करून त्याचा जिद्दीने पाठलाग केला तर ती ध्येयपूर्ती किंवा स्वप्नपूर्ती करू शकतो असा विश्वास वाचणाऱ्याच्या मनात निर्माण होतो आणि त्या दृढ विश्वासाने ते अगदी जिद्दीने कठोर संघर्ष करतात. त्यांनी निर्धारित केलेल्या त्या ध्येयाच्या दिशेने, त्या मार्गाने अगदी जोशाने अग्रसर होतात, पुढे जातात आणि ते खरोखर चांगलेही आहे. कारण की कमी अधिक प्रमाणात का होईना मेहनत तर या जगात सर्वांनाच घ्यावी लागते. बिना मेहनतीचे या जगात काहीच मिळत नाही, हे अगदी शंभर टक्के खरं आहे. पण या डायलॉग शेरोशायरीमध्ये ऐसा आदमी अपने नसीब में को भी बदल देता है, मनुष्य प्रारब्धावर सुद्धा मात करू शकतो, हे वाक्य जरा पचन होत नाही. प्रत्येक अँगलने विचार करून पाहिला तर मी हे मनाला पटत नाही. सर्वात पहिले प्रारब्ध म्हणजे काय? काहींच तर प्रारब्ध या गोष्टींवर विश्वासच नाही. सरळ सरळ वर्तमानात जन्मलेली केलेली कृती आणि मेहनतीचं यश आणि अपयशाचे संबंध जोडून मोकळे होतात. काहींचा प्रारब्ध या गोष्टीवर विश्वास आहे, पण प्रारब्ध असते हे मानणारे आणि न मानणारे असे बरेचसे लोक सेम अशाच प्रारब्धावर मात करण्याच्या गोष्टी करतात.
मित्रांनो, हे विश्व सूर्याभोवती फिरणारे नवग्रह, इतर ग्रह मिळून अशा खूप साऱ्या गॅलक्सी, कित्येक आकाशगंगा हे कसे आणि कोणी निर्माण केले? प्राणी, पक्षी, मानव, त्यांची शरीर रचना, वनस्पती, फळे, फुले, गवत, पाणी, ग्रह, पृथ्वीच्या पृष्ठभागावर असलेले पाणी, त्यावरील पहिला जीव, त्यानंतर पशु पक्षी, हे सगळे जे आहे ते सगळे असे ते शोध लावतात आणि अशा प्रकारे मानवाची प्रगती होत गेली व चालू आहे. हे कशामुळे होत असेल हे अनेक मन अनेकांना मनात येते. ही महाशक्ती कार्यरत आहे हे मात्र निश्चित आहे. त्यामुळे कोणतीही गोष्ट करताना प्राचीन इतिहासानुसार ही देवी आदिशक्ती जिने ब्रह्मा विष्णू महेश देवता निर्माण केले, ब्रह्मदेवांना सृष्टी, ग्रह, तारे, नक्षत्र आदी निर्माण करून सगळ्या गोष्टींची निर्मिती केली. म्हणूनच सांगायचे तात्पर्य एवढेच की जी कोणती शक्ती कार्यरत आहे तिने सर्वात आधी सजीव स्त्रीरूप धारण करून दृश्य अशा शरीर रूपाने स्वतःला प्रकट केले. त्या आदिशक्तीने त्रिदेव पण शरीर रूपाने निर्माण करून या विश्वाला दिले आणि नंतर चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून त्याने मानव रूप धारण केले. त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करा आणि कर्माचा सिद्धांत, कर्माचा फेरा तुमच्याकडे नक्कीच येणार. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचे कर्म जर चांगले असतील तर भगवंताची साथ तुम्हाला नक्कीच मिळत असते. जर आजचा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी.